ayurved हा भारतीय संस्कृतीचा अनमोल घटक आहे. अनेक महिला व पुरुष वंध्यत्वामध्ये त्रस्त आहेत. panchakarma हावर मात करण्यासाठी चांगला मार्ग आहे. यासाठी आज आपण अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत ज्यांच्याकडे या क्षेत्रातील उत्तम दर्जाचे ज्ञान, उत्तम अनुभव व इंटरनॅशनल पुरस्कार सन्मानित असलेले हे व्यक्तिमत्व, ज्यांनी हजारो निसंतान मातांना मुलांचे व वंध्यत्वग्रस्त जोडप्याला आपल्या बालकाचे सुख प्राप्त करून दिले आहे. चला तर मग भेटूया. So please welcome Bhushan Kale sir. तर डॉक्टर, ही जी गर्भधारणा आहे, गर्भधारणेसाठी योग्य वेळ व डॉक्टरांचा सल्ला कितपत महत्वाचा आहे?
गर्भधारणेच्या वेळेचा आपल्याला दोन अनुषंगाने विचार करता येतो. वेळ एक वय या अर्थाने की जे जोडपं आहे त्यांचं वय काय आहे, तर लवकरात लवकर गर्भधारणा होणं फार महत्त्वाचं असतं. आता आपण बघतो की लेट मॅरेजेस होतात, कामाचं प्रेशर असतं आणि दोघांनाही वर्किंग असतात आणि त्यामुळे ते अगदी 38 40 प्रयत्न सुरू करतात. जर आपण मागं बघायला गेलं तर तशी आता कायद्याने लग्नाची मर्यादा 21 वर्ष आणि 18 वर्ष आहे, पण आयुर्वेदामध्ये 16 वर्ष आणि 21 वर्ष असं वय सांगितलेलं आहे लग्नाचं. कारण त्यावेळेला परिपूर्ण वीर्यत्व म्हणजे त्या स्त्रीचं जे शरीर आहे आणि त्या पुरुषाचं जे शरीर आहे ते गर्भधारणा करण्यासाठी त्याचे धातू चांगले तयार झालेले असतात आणि त्या स्त्रीचं जे शरीर आहे ते बाळ वाढवण्यासाठी सक्षम झालेलं असतं. त्यामुळे आपण कायद्याने विचार करता 21 आणि 18ला लग्न व्हायला पाहिजे. तर त्यामुळे जेवढ्या लवकरात लवकर लग्न होईल तर ते अतिशय योग्य, कारण त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचे जे गुणसूत्रातले दोष आहे, आजकाल आपण बघतो की जेनेटिक प्रॉब्लेम्स येतात, ऑटिझम सारख्या आजारांचा प्रभाव वाढत चाललेला आहे. तर या सगळ्यांच्या वरती आपल्याला जर मात करायची असेल तर योग्य वेळेत आपल्याला गर्भधारणा करणं गरजेचं असतं. आता दुसरं असं आहे की योग्य वेळ गर्भधारणा होण्यासाठी कोणती, म्हणजे कोणत्या वेळेला संभोग केला की गर्भधारणा लवकरात लवकर होऊ शकेल. तर साधारणपणे मासिक पाळीच्या 10 ते 20 दिवसाच्या दरम्यान त्या कुठल्याही स्त्रीचं साधारणपणे 14 ते 16वा दिवस असतो, ज्या वेळेला स्त्रीबीज ग्रंथीतून स्त्रीबीज परिपक्व होतं आणि त्यातून एक अंड ज्याला ओवम म्हटलं जातं ते गर्भाशयाच्या नळीमध्ये येतं. तर हा जो कालावधी आहे हा 10 ते 20 दिवसाच्या दरम्यान असतो.
तर डॉक्टर, हा आपल्या जीवनातील जो ताणतणाव आहे हा सेक्स समस्यांवर कशा पद्धतीने परिणाम करू शकतो आणि यावर आपण कशा पद्धतीने उपाययोजना करू शकतो?
आजकाल जर बघितलं तर ताणतणाव ज्याला आपण स्ट्रेस म्हणतो तो इतका वाढलेला आहे, इतका अत्युच्च कोटीला गेलेला आहे की बऱ्याच लेखकांनी असं सांगितलेलं आहे की आधीचा जो स्पीड होता तो जर 1चा 10 पटीने वाढत होता तर तो आता डायरेक्ट 100 पटीने नाही तर AI सारख्या गोष्टींच्यामुळे 1000 पटीने सुद्धा वाढतोय.
प्रचंड प्रमाणात.
आणि त्यामुळं त्या सर्वसामान्य माणसाला त्याच्या अपेक्षा, त्याच्या जीवनातले त्याचे ध्येय अतिशय झपाट्याने वाढत आहेत. त्याचा कामावरचा ताण इतका वाढलेला आहे की तो स्वतःच्या शरीरावर आणि मनावर किंवा स्वतःच्या शारीरिक मानसिक लक्षणांच्या वरती त्याचं लक्षच नसतं आणि याचाच दुष्परिणाम होतो तो त्याच्या शारीरिक आणि मानसिक तणावावर आणि निश्चितच त्याच्या सेक्शुअल लाईफवर सुद्धा त्याचा इम्पॅक्ट होतो. तर मानसिक ताणतणावामुळं होतं असं की पुरुषांच्या मध्ये आणि स्त्रियांच्या मध्ये दोघांच्या मध्ये शारीरिक बदल दिसतात. जसं की त्याच्यामध्ये नपुंसकत्व म्हणजे ज्याला इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणतात किंवा शीघ्रपतन ज्याला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणतात, त्याचबरोबर क्लैब्य किंवा विवाहाची इच्छा न होणे, लॉस ऑफ लिबिडो म्हणतात, त्या गोष्टी दिसतात. स्त्रियांच्या मध्ये सुद्धा विवाहाची इच्छा न होणे किंवा डिस्पार्युनिया, व्यवहार करते वेळी किंवा संबंध ठेवते वेळेला वेदना होणे, हार्मोन्सची पातळी बिघडणे, असे वेगवेगळे फॅक्टर्स जे असतात ते आपल्याला या स्ट्रेसमुळे किंवा या ताणतणावामुळे दिसतात. आणि आयुर्वेदामध्ये एक छान वाक्य आहे की सौमनस्य गर्भधारणा, म्हणजे तुमची मानसिकता गर्भधारणा होण्यासाठी अतिशय चांगली असायला हवी. पण या स्ट्रेसमुळे, या ताणतणावामुळे अशा दाम्पत्यांना मूलबाळ सुद्धा होत नाही आणि त्यांचं वंध्यत्व किंवा त्यांचं जे सेक्शुअल लाईफ आहे हे फारच डिस्टर्ब होऊन जाते. आणि याच्यामध्ये उपचार म्हटलं तर स्ट्रेस रिलीफ करणं किंवा ताणतणाव कमी करणाऱ्या बऱ्याच गोष्टी आहेत, बरेच उपचार आहेत. त्यापैकी काही महत्वाचे उपचार म्हणजे ज्याला अभ्यंग म्हटलं जातं, सर्व शरीराला तेल लावून मसाज करणे, त्याचबरोबर स्वेदन, त्याला वेगवेगळ्या औषधी द्रव्य घालून त्याला पाण्याची वाफ देणे, आणि त्यानंतर बस्तीसारखी गोष्ट आहे किंवा जे आजकाल आपण बघतो प्रत्येक जाहिरातीमध्ये असते की डोक्यावरती तेलाची धार सोडली जाते ज्याला शिरोधारा म्हणतात. तर या गोष्टींचा, या अशा उपचार पद्धतींचा निश्चितच त्या पुरुषाला किंवा त्या स्त्रीला किंवा त्या दोन्ही दाम्पत्यांना निश्चितच फायदा होताना आपल्याला दिसून येतो.
ह्या ज्या सेक्स समस्या आहेत तर या स्त्री आणि पुरुषांमध्ये कशा सामान्य असतात आणि यावर आपण कशा उपाय करू शकतो?
लैंगिक समस्या ज्या वेळेला आपण म्हणतो किंवा सेक्शुअल प्रॉब्लेम म्हणतो, लोकांना एक असं वाटतं की जे काय आपण ऑनलाईन बघतो किंवा जे काय ओव्हर the counter मेडिकलमध्ये गोळ्या मिळतात, तर हे गोळ्या म्हणजे किंवा हे ऑनलाईन मिळणारे औषधं म्हणजे आयुर्वेदिक उपचार झाले आणि त्यांनी रिझल्ट आला तर आला, नाही तर नाही आला. आयुर्वेदाने मला रिझल्ट आला नाही किंवा आयुर्वेदामध्ये या लैंगिक समस्यांच्यावरती उपचार होतच नाहीत असा एक लेबल लावला जातो. तर जसं आपण आता बघितलं की पुरुषांच्या मध्ये प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन, शीघ्रपतन, इरेक्टाईल डिस्फंक्शन, त्याचबरोबर विवाहाची इच्छा न होणे, लॉस ऑफ लिबिडो, अशाच स्त्रियांच्या मध्ये सुद्धा सेक्शुअल प्रॉब्लेम्स असतात, सेक्शुअल डिस्फंक्शन ज्याला म्हटलं जातं, असे प्रॉब्लेम्स असतात, अशा समस्या असतात. या समस्यांच्या वरती आयुर्वेदातल्या वेगवेगळ्या panchakarma पद्धतींचा आपण वापर करतो. त्या रुग्णामध्ये कुठला प्रॉब्लेम आहे तर हे आमचं दोष परीक्षण, धातू परीक्षण आणि विशेष करून स्त्रोतोस परीक्षण सांगितलेलं आहे. यांचा आपण अभ्यास करतो. याचबरोबर त्याची शारीरिक तपासणी करतो आणि शारीरिक तपासणीमध्ये काही गोष्टी आहेत, जसं की त्याचं लाईफस्टाईल डिसीज कुठला आहे का, त्याला डायबिटीज आहे का, त्याला हायपरटेन्शन आहे का आणि त्याचा आयुर्वेदामध्ये आपण कसा संबंध लावू शकतो हा विचार केला जातो. आणि ह्या सर्व गोष्टींचा विचार करून त्याला panchakarma केलं जातं. आणि पंचकर्माबरोबर एक आयुर्वेदाने जे जगाला दिलेलं वरदान आहे, मी म्हणतो ज्याला नेहमी, तर ते म्हणजे उत्तर बस्ती. तर उत्तर बस्तीसारखी चिकित्सा या रुग्णांच्या मध्ये अतिशय कारगर ठरते. हे एक वरदान आहे. या लैंगिक समस्येचा प्रश्न भेडसावणाऱ्या सर्वच रुग्णांना यश प्रदान करून देतं.
तर पुरुषांच्या सामान्य लैंगिक समस्या काय आहेत आणि स्त्रियांच्या लैंगिक आरोग्यामध्ये हार्मोनल जे असंतुलन आहे त्यावर कशा पद्धतीने आपण उपाय करू शकतो?
पुरुषाच्या लैंगिक समस्या वेगवेगळ्या आहेत, स्त्रियांच्या लैंगिक समस्या वेगवेगळ्या आहेत. तर याच्यामध्ये पुरुषांच्या मध्ये प्रामुख्यानं असतं ज्याच्यामध्ये प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणजे शीघ्रपतन, इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणजे नपुंसकत्व किंवा संभोगाची इच्छा न होणे, लॉस ऑफ लिबिडो अशा प्रकारचे स्त्रियांच्या मध्ये पण असतात की ज्याच्यामध्ये त्यांना विवाहाची इच्छाच होत नाही किंवा त्यांच्या विवाहाची इच्छा होते पण संभोग व्यवस्थित पद्धतीने होत नाही किंवा संभोगाच्या वेळेला वेदना होतात. असे वेगवेगळे कारण किंवा वेगवेगळे आजार असतात ज्या ज्या लैंगिक समस्या दोघांनाही भेडसावतात. आता या दोन्हींच्याही मध्ये असं आहे की उत्तर बस्तीसारखी चिकित्सा तर अतिशय वरदान दोघांनाही ठरते लैंगिक समस्येमध्ये, पण panchakarma, उत्तर बस्ती आणि याच्यामध्ये पुरुषांच्या मध्ये बऱ्याचदा आम्ही रक्तमोक्षण चिकित्सा करतो, ज्याच्यामध्ये जे संभोग करण्यासाठी ज्या रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आहेत यांच्या बेसला आम्ही जळूसारखे जे उपचार असतात ते जळवा लावणे, त्याच्याबरोबर त्यांना वेगवेगळे लेप लावायला देणे आणि वेगवेगळे त्यांना योगासन प्राणायाम सांगणे. आणि याच्यामध्ये की रोल आम्ही करतो तो म्हणजे लाईफस्टाईल चेंज करतो. लाईफस्टाईलमध्ये बऱ्याच गोष्टी असतात पुरुषांनाही आणि स्त्रियांनाही. स्त्रियांचाही हार्मोनल इम्बॅलन्स वारंवार होतो, तर अशा वेळेला त्यांचा मैदा बेसन सारखे पदार्थ पूर्णपणे बंद करणे, त्यांना संपूर्ण जे काय आपण मॉडर्न लाईफस्टाईल जगण्याचा प्रयत्न करतो किंवा वेस्टर्नायझेशनचा जो आपल्यावरती प्रभाव आहे आणि त्यामुळे जे आपली फूड आणि लाईफस्टाईल आपण चेंज करून घेतलेली आहे ते आम्ही पूर्णपणे रुग्णांचे बदलून टाकतो. आणि याच्यामध्ये आपलं जे भारतीय संस्कृतीमध्ये आपण जे आपल्या भागात पिकणार आहे ते खायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये सुद्धा काय फूडमध्ये बदल करायला पाहिजेत या गोष्टी दोघांनाही समजावून सांगून या दोघांनाही त्या गोष्टींचा अवलंब करायला सांगतो. आणि याच बरोबर panchakarma, उत्तरबस्ती, औषध आणि आहार असे एक कॉम्बिनेशन बनवतो आणि त्यांच्यावरती आपण उपचार करतो, ज्याच्यामुळे त्यांना लवकरात लवकर यश प्राप्त होतं. आहारामुळे तर सर्व समस्या येत असतात. आहार आणि विहार, खाणं आणि आपलं लाईफस्टाईल ज्याला म्हणतो आपण फूड अँड लाईफस्टाईल, या दोन अशा गोष्टी आहेत ज्याच्यामुळेच सर्व आजारांचं हे कारणीभूत ठरत असतात.
आपल्या प्रेक्षकांना आयुभूषणच्या मार्फातून कशा पद्धतीने आपण उपचार देऊ शकता आणि डॉक्टर तुमचा सल्ला किंवा तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्यासाठी आपला प्रेक्षक कशा पद्धतीने तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतो?
तर सर्व प्रश्नातील हा पण एक अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. तर आयुभूषणच्या उपचार पद्धतींच्या मध्ये आपण विशेष करून जे वंध्यत्वग्रस्त जोडपे आहेत ज्यांना लैंगिक समस्या आहेत आणि यानंतर ज्यांना गर्भधारणा झालेली आहे अशा लोकांसाठी गर्भसंस्कार, लहान मुलांच्यासाठी सुवर्णप्राशन संस्कार आणि सर्व प्रकारच्या स्त्री रोगांच्या वरती आपण केरळीय panchakarma या पद्धतीने उपचार करतो. आता याच्यामध्ये रुग्ण आल्यानंतर त्याचं नाडी परीक्षण, त्याचं कोष्ठ परीक्षण, त्याचे दोष धातू मलांचं परीक्षण आणि त्यानंतर त्यांचे जे रिपोर्ट्स आहेत त्या रिपोर्ट्स बघून आम्ही शुक्र परीक्षण आयुर्वेदिक पद्धतीनं, आर्तव परीक्षण आयुर्वेदिक पद्धतीनं अशा पद्धतीनं निदान करतो आणि मग त्या रुग्णाला कुठले उपचार करायचे ते ठरवतो. मी जसं आधी पण म्हणालो की बऱ्याचदा ऑनलाईन आपण काहीतरी घेतो की म्हणजे शुक्राणूची संख्या कमी आहे म्हणून मी शतावरी खाल्ली, अश्वगंधा खाल्लं, शिलाजीत खाल्लं आणि गुण नाही आला, तर हे आयुर्वेदिक उपचार होत नाहीत. किंवा मी जनरल panchakarma केलं आणि मला गुण नाही आला असं पण होत नाही. जर शुक्राणूची एखादी विशिष्ट समस्या असेल तर त्याच्यावरती विशिष्ट पंचकर्मामध्ये विशिष्ट औषध वापरणं हे गरजेचं असतं, ते आम्ही आमच्या आयुभूषणमध्ये करतो. आणि आम्ही आता गेल्या 10 एक वर्षांच्या मध्ये 10 एक हजार रुग्णांच्या वरती आजपर्यंत आम्ही उपचार केलेले आहेत. हजारो रुग्णांना अपत्य प्राप्ती झालेली आहे आणि त्या हजारो रुग्णांनी आम्हाला बरंच काही शिकवलेलं आहे. कारण असं होत नाही की आपण एखाद्या रुग्णाला एक औषध दिलं तर ते दुसऱ्या रुग्णाला लागू होईल. उदाहरण द्यायचं झालं तर मॉडर्नमध्ये पीसीओडीच्या पेशंटमध्ये लिट्रोझोलची गोळी वापरली जाते, तर ते सगळ्यांच्या मध्ये लिट्रोझोलच वापरलं जातं, पण इथं आयुर्वेदामध्ये होत नाही. आयुर्वेदामध्ये येणारा प्रत्येक पीसीओडीचा पेशंट हा वेगवेगळ्या पद्धतीने बघावा लागतो, त्याचा वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागतो आणि त्याच्या प्रत्येक पेशंटची औषधे सुद्धा वेगळी असतात. फक्त त्याच्यामध्ये कॉमन काही असतात, पथ्यपालन कॉमन काय करायचं, आहार विहार कॉमन कसा ठेवायचा, या गोष्टी कॉमन असतात. पण यामध्ये सुद्धा परत विशिष्ट प्रत्येक रुग्णाला त्यांचं पथ्यपालन, त्यांची दिनचर्या, त्यांची ऋतुचर्या, त्यांचं रजस्वला परिचर्या या सर्व गोष्टींचं पालन आपण करायला सांगतो, ज्याच्याने त्यांची गर्भधारणा होते आणि जी प्रेग्नन्सी होते ती अतिशय हेल्दी प्रेग्नन्सी होते. आणि याच जोरावरती आम्ही अगदी 21 वर्षानंतर सुद्धा ज्यांना मूलबाळ नव्हतं अशा दाम्पत्याला सुद्धा 21 वर्षानंतर सुद्धा नैसर्गिक पद्धतीने गर्भधारणा झालेली आहे. तर ही आयुर्वेदाची ताकद आहे जी आम्हाला जगापर्यंत पोचवायची आहे. कारण एक वेळ अशी होती की माझ्याच कुटुंबामध्ये आम्ही 4-5 डॉक्टर असून ज्याच्यामध्ये आम्ही स्त्रीरोग तज्ञ आणि ज्या वेळेला मी शिकत होतो त्यावेळेची गोष्ट आहे, माझ्याच कुटुंबामध्ये वंध्यत्वाला सामोरे जाणारे 2-3 माझ्या जवळचे, माझे घरचे, माझे नातेवाईक, ज्याच्यामध्ये माझी बहीण सुद्धा होती, अशी लोक होती आणि ज्यांच्यावर उपचार अयशस्वी होत होते. पण ज्यावेळेला त्यांना मी माझ्या गुरूंच्याकडे नेलं, त्यांना मी आयुर्वेदिक उपचार घेण्याचा सल्ला दिला आणि त्यानंतर जो रिझल्ट आलेला पाहिलं, त्यावेळेला मी ठरवलं की इथून पुढे ज्यावेळेला वंध्यत्वाच्या रुग्ण येईल त्यावेळेला जसा जो फायदा माझ्या बहिणीला झाला तोच फायदा प्रत्येक बहिणीला व्हावा, प्रत्येक स्त्रीला व्हावा, या उद्देशाने आम्ही हे उपचार करतो जे आम्ही आयुभूषण आयुर्वेदमध्ये करतो. आणि आमच्याशी संपर्क करण्यासाठी निश्चितच आमचा ayubhushan ayurveda म्हणून युट्यूब चॅनल आहे, आमचा आयुभूषण या नावाने इंस्टाग्राम, फेसबुक पेज आहे, आमचे पर्सनल पेज सुद्धा आहेत ज्याच्यावरती तुम्ही आम्हाला कधीही सर्व प्रेक्षक कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांच्या समस्यांसाठी त्यांना मदत करायला आम्हाला निश्चितच आवडेल.